एवढी बुद्धी कौशल्य, बुद्धी पातळी एवढी, चातुर्य एवढं की ते अवघ्या आठ वर्षात तिने ग्रहण केलं. आणि एक दिवस या अहिल्या माता मात्र चाललेल्या आहे. आठ वर्षाची अहिल्या घोड्यावरती बसली आणि शेताच्या दिशेने निघाल्या. तेवढ्यात मात्र दोन पुरुष आले, रस्त्याने जाते, वाटेने जाते, ते वाटसरू आले. धडधडती उन्हाचा दिवस आहे, घाम फुटलेला आहे, वरती ऊन मात्र कडाडलेली आहे, सूर्य तपतो आहे आणि एवढ्या उन्हाच्या कडाक्यात मात्र त्यांना लागली तहान, तहान लागली. मग आता काय करावं? दोघांची चर्चा सुरू झाली. पाणी हवं होतं, हे हिच्या कानावरती आलं अहिल्या देवींच्या. आणि मग काय तर पाणी पाहिजे, चला माझ्यासोबत. या घोड्यावरती स्वार असलेल्या अहिल्याबाईंनी या दोन वाटसरूंना आपल्या विहिरीच्या दिशेने आणलं. जसं आणलं, पाणी देणार, पण तिच्या लक्षात होतं, तिच्या लक्षात होतं की नुसतं पाणी द्यायचं नाही का, कारण भूक लागली तर जेवण ही प्रकृती आहे, भूक नसताना जेवण ही विकृती आहे. आणि कोणीतरी भुकेलेला दारात आलंय तर दोन घास मात्र त्याला जेवू घालणं ही भारतीय संस्कृती आहे. आणि या भारतीय संस्कृतीचं मात्र जतन करत, पालन करत आठ वर्षाच्या अहिल्या माता आहे. आणि त्यांच्या लक्षात आलं हे सगळं. जसं लक्षात आलं, या अहिल्याबाईंनी मात्र त्या दोन्ही वाटसरूंना जेवायला ताट द्यायचं, नंतर पाणी द्यायचं ठरवलं. आणि म्हणून आवाज द्यायला लागला, ओ नारबा दादा, नारबा दादा, वाटसरू आले जेवायला ना. गेले दादा, एक सुंदर अशी प्लेट आहे, ताट आहे आणि त्या ताटात काय तर भाकर पिटले. भाकर पिटलं का? कारण कुठं मातेचा जन्म झाला, कोणत्या जिल्ह्यात? अहमदनगर. महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्याच्या चोंडी या पुण्यक्षेत्र पावन भूमीमध्ये. आणि म्हणजे ते काय मराठवाडा. आणि तिकडे पिठलं म्हणजे काय? हा, बेसनला म्हणजे पिठलं. मग काय तर बेसन भाकर ताटात आली, त्यांना वाढली, त्यांनी तृप्त झाले, पाणी पिलं आणि पुढे निघणार. पण त्या कन्येच्या चेहऱ्यावरचं, मुखकमलावरचं तेज, आचरण आणि चातुर्य पाहून बुद्धी कौशल्य पाहिलं आणि लगेच त्यांची चर्चा सुरू झाली. काय गुणवान कन्यारत्न यांच्या घरी जन्माला आलेला आहे, ही कोणाची कन्या आहे? माहिती पडलं की मानगोजीराव शिंदेची कन्या आहे.
काय करावं? ते दोन वाटसरू होते, मल्हारराव होळकर आणि पेशवे. दोघांचा विचार सुरू झाला. मल्हारराव होळकर म्हणते, ही मुलगी मात्र दोघांच्याही मनात बसली आणि म्हणतात काय, तर माझ्या मुलाकरता सून म्हणून अपेक्षित आहे. विचारलं मानकोजीरावांना, त्यांनी होकार दिला आणि मग मात्र अवघ्या आठ वर्षाच्या अहिल्या मातेचा विवाह पुण्यामध्ये ठरवलं करायचं. आणि मुलगी म्हटलं, लग्न म्हटलं की आई वडिलांना जास्त टेन्शन. जन्मापासून पहिले टेन्शन कशाचं? लग्नाचं. का माहितीये? कारण सध्या लग्न म्हटलं की अर्ध्या जास्त आई वडिलांना वाटते मुलगी जन्माला आली म्हणजे भरगच्च खिशे हा तयार ठेवा लागेल का, कारण लग्नाचा खर्च असं वाटतंय. कारण सध्या नारी जीवन म्हटलं की हुंड्यानी सगळं, सध्या हुंड्याचे रेट ठरले आमच्याकडे. पोलीस पाच लाख, वकील सहा लाख, डॉक्टर सात लाख, लेक्चरर आठ लाख हुंडा. पण तो विचार तेव्हा केला नाही. आणि म्हणून ही प्रथा मात्र कुठेतरी बंद झाली पाहिजे. तेव्हाच मुलगी म्हणजे आई वडिलांना बोज वाटणार नाही, ओझ वाटणार नाही. नाहीतर नारीचं जीवन अवघड झालंय. कशामुळे? फक्त हुंड्यामुळे. अवघड झाले हो जीवन नारीचं, अवघड झालं हो जीवन नारीचं, केलं वाटोळ हुंड्यान पोरीचं, केलं वाटोळ हुंड्यान पोरीचं.
केलं वाटोळ हुंडन पोरीच, केलं वाटोळ हुंडन पोरीच.
अवघड झाले जीवन कशामुळे? हुंड्यामुळे. आणि म्हणून ही हुंडा प्रथा बंद झाली पाहिजे. यासाठी प्रत्येक मायबापांनी मात्र मुलीला स्वतःच्या पायावरती उभा केलं पाहिजे. अर्थात तिला स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करता आलं पाहिजे. एवढं शिक्षण तिला द्या, निश्चित मुलगी ओझ वाटणार नाही. हुंडा नाही दिला, नाही मागितला. आणि पुणेमध्ये मात्र खंडेरावांसोबत या आठ वर्षाच्या अहिल्याचा विवाह संपन्न झाला. अहिल्या माता पुण्यातून मात्र माहेर सोडून सासरी निघाल्या. मल्हाररावांना आनंद झाला की ही कन्या मात्र आपल्या घराण्याला मिळाली, ही निश्चित आपल्या घराण्याचं नाव उंचावल्या वाचून राहणार नाही. हळूहळू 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 मात्र हिला जे काही न्यूनता वाटते, कमतरता वाटते, ते परिपूर्ण करण्याचं कार्य तिच्या सासऱ्यांनी केलं. बघा, आणि म्हणून ज्या वेळेला सून आणली घरी तर सासू सासरे आपल्या मुलीप्रमाणे तिला पाहिल ना, निश्चित ती ओझ वाटणार नाही. या सासऱ्यांनी सांभाळलं, तिला शिकवलं आणि सगळा कारभार तर खंडेराव पार पाडतोय, पण ही मात्र हळूहळू हळूहळू सर्व ज्ञान आहे, एवढी शक्ती तिने एकत्रित केलेली आहे की कधीही कुठेही न डगमगता प्रत्युत्तर देण्याची ताकद त्याकडून येत आहे. करता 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 राज्य कारभार पती सांभाळायचे, पण राज्यकारभार सांभाळता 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 कुंभेरच्या लढाईमध्ये मात्र अग्रमान त्यांना मिळाला, सर्वस्व त्या कार्यभार त्यांना सांभाळायचा होता. आणि जाट एवढा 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 मात्र हुशार की तो नुसता म्हणू लागला, काय करायचं खंडेरावायचं, कसा पकडायचा खंडेरावाला, कसा करायचा खतम. शोधत आहे शोधत आहे, पण खंडेराव काही साधारण व्यक्ती नाही हो. अनेक परिश्रम करूनही मात्र त्यांना हरवू शकले नाही. तोपसिंगांना सांगितलं, तोपसिंग चला सोडा तोफा. तोपसिंग तयार आहे, तरीही काही खंडेरावांना झालं नाही. शेवटी जाट विचारते, क्या हुआ सरदार तोपसिंग, आप तो तोप छोड़ने गए थे, क्या हुआ खंडेराव का? तोपसिंग सांगते, खंडेराव कोई मामूली आदमी नहीं, पोलाद है पोलाद. नाही जमलं, थकले जाटही थकले, सैन्यही थकलं, पोलाद सिंगही थकले. आणि शेवटी काय करावं काय करावं, सर्वस्व पणाला लावलं. आणि एकीकडे मात्र यांचं सैन्य वाढलं आणि मुठभर सैन्य शिल्लक राहिलं. आणि त्यावेळेला मात्र या अहिल्या देवींच्या पतीला वीरमरण आलं. पण वीरमरण पतीला आल्यानंतर त्यावेळेला प्रथा होती कधी, सतराशेच्या कालखंडामध्ये, कारण सतराशे पंचवीस मध्ये अहिल्या मातेचा जन्म. पती मरण पावले की पत्नीने काय करायचं, सती जायचं. आणि म्हणून काय तर इकडे खंडेरावांची चिता रचल्या गेलेली आहे आणि या धगधगत्या पावलांनी मात्र डोळ्यामध्ये अश्रुधारा लागलेल्या आहे. आणि ही अहिल्या देवी मात्र आता सती जाणार. पहिलं पाऊल उचललं, पाऊल उचलून पुढे जाते, सती जायचं. मागून सासरे मल्हारराव पाहते, ही माझी सून काय करते. पहिलं पाऊल उचललं टाकलं. मल्हाररावांच्या मनात विविध शंका कुशंका जागृत झाल्या. दुसरं पाऊल टाकलं, लगेच हाक दिली, अहिल्या मी प्रत्येक वेळेला म्हणायचो, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, या महाराष्ट्राची शान का म्हणायचो? कारण माझा पुत्र, माझा लेक माझ्या पाठीशी होता. मला माहिती होतं की गुलामगिरी आपण पत्करणार नाही, राज्य आपणच करणार. पण आज माझा लेक मला सोडून गेलाय ग. पण लेक गेला म्हणून काय, तू माझी लेकच होती आणि आहेत ना, तर मग आज वडिलांसाठी तू धावणार नाही? काय करते अहिल्या? अहिल्या देवी म्हणतायत मी सती जाते. त्यावेळेला मल्हारराव म्हणतायत अगं अहिल्या सती जायचं नाही. अहिल्या म्हणतायत तुम्ही मला बाबा म्हण, मी तुम्हाला बाबा म्हणले ना, लेक म्हणताना मला मग ही प्रथा आहे ना, मग मला त्याच्या अनुसरून या परंपरेला पुढे जावं लागेल. तिसरा पाऊल उचलला, मागून लगेच मल्हारराव म्हणतायत अहिल्या तू मला बाप मानत होतीस, बाबा मानत होतीस, पण गुरुस्थानी देखील मानत होतीस ना, मग गुरुदक्षिणा नाही देणार? गुरुदक्षिणा द्यायच्या आधीच सती जाणार का ग? त्यावेळेला अहिल्या मातेने मागे पलटून पाहिलं आणि सांगितलं मल्हाररावांना, हो मी तुम्हाला गुरुदक्षिणा देईल, तुमचं ऋण मी फेडेल आणि दक्षिणा दिल्यानंतरच मी सती जाईल. मागा काय दक्षिणा हवी आहे मागा. मल्हाररावांनी काय दक्षिणा मागवली? मल्हारराव सहज मात्र या अहिल्याला म्हणायला लागले, अगं अहिल्या दक्षिणा द्यायची ना, मला तू एवढी दक्षिणा दे की तू आज मात्र सती जाणार नाही. दिली गुरुदक्षिणा द्यायला तयार झाल्या. दक्षिणा कोणती? सती जायचं नाही. नाही गेल्या सती. आणि त्याच वेळेला या अहिल्या देवीने मात्र आपल्या पतीच्या चित्यावरती हा हात ठेवला आणि त्याच वेळेला सांगायला लागली, आजपर्यंत मी एक सर्वसामान्य कन्या म्हणून जरी जगली, पण आता मात्र माझा प्रत्येक श्वास या रयतेसाठी असेल, या समाजासाठी असेल, या जनतेसाठी असेल. त्यावेळेला तिने ठरवलं आणि तेव्हापासून ही अहिल्या सर्वसाधारण नाही तर वीर अहिल्या म्हणून संबोधल्या जाऊ लागल्या. कारण तिने एका हातामध्ये शास्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र धरून सत्याचा मंत्र रोवत विकास तंत्र पेरलं आणि परिणाम स्वतः राज्य कारभार सांभाळायला लागल्या. एक कन्या, एक स्त्री असून आज मात्र माळवावरती राज्य करते आणि ती सर्वांना प्रेरणा देते, प्रत्येक स्त्रीला प्रेरित करते. आज तिचा आदर्श प्रत्येकाने घेतला पाहिजे. किती संकट आले, किती संघर्ष केला, तरीही न डगमगून जाता मात्र पुढे चालत राहायचे हे अहिल्या मातेकडनं शिकण्याजोगं आहे. किती त्रास नाही सहन केला, पण तरीही मात्र पती गेले तरीही स्वतः मात्र आपलं सर्वस्व एकत्रित करून या समाजासाठी लढायचं ठरवलं. आणि मग काय केलं, या वीर पतीला मात्र वीर मरण आले, या समाजासाठी या देशासाठी मरण पत्करले. एक दिवस मी मात्र या समाजासाठी लढत लढत प्राण सोडेल, पण सती जाणार नाही. तिने ठरवलं, नाही गेल्या, बसल्या राज्यगादीवर, राज्यकारभार करायला लागल्या. आणि मग काय केलं, साऱ्या शत्रूंच्या माना उडवोनी, साऱ्या शत्रूंच्या माना उडवोनी झेंडा पिवळा फडकाविला. या या मातेने वीर अहिल्याने महाराष्ट्र घडविला. या या मातेने वीर अहिल्याने महाराष्ट्र घडविला.
मातेने घडविला, या मातेने महाराष्ट्र घडविला, या मातेने वीर घडविला, या
या या मातेने वीर अहिल्याने महाराष्ट्र घडविला. या या मातेने वीर अहिल्याने महाराष्ट्र घडविला.
महाराष्ट्र घडविला, या या मातेने वीर मातेने वीर घडविला, या मातेने महाराष्ट्र घडविला.
सर्व शत्रूंना मात्र स्त्री असून झुंजते, त्यांना वाटायचं ही नारी आहे आणि नारी कशी आहे, अबला आहे. हो ना, अबला नारी काहीच करू शकणार नाही, कडा आक्रमण, आणा तिचं राज्य. पण तीही काही साधारण स्त्री नव्हती. तिलाही माहिती होतं एक दिवस ही परिस्थिती येणार आणि म्हणून पाचशे पेक्षा जास्त स्त्रियांचं सैन्य तिने स्वतः प्रशिक्षण देऊन तयार ठेवलेलं आहे. काय करू शकणार नारी अबला आहे? नारी अबला नाही, ती सबला आहे हे तिने दाखवून दिलं. कारण तिच्या मनात एकच ध्यास होता, तो म्हणजे काय, तर पुन्हा छत्रपती शिवरायांनंतर या महाराष्ट्राला त्यांच्याप्रमाणे कोणी सांभाळलं आणि कार्य केलं तर त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब अहिल्यादेवी आहे. आणि यांना जन्म कोणी दिला, सांगितलं आईचं नाव, या सुशीला मातेने जन्म दिला वीर कन्येला.
मातेने जन्म दिला अहिल्याला.
या सुशील मातेने जन्म दिला वीर कन्येला.
या सुशीला मातेने जन्म दिला वीर कर्तेला.
शिवशंकराच्या वाहिल चरणाला.
शंकराचा पहिल्या
शंकराची भक्ती करते, या शंकरजींच्या चरणावरती आपलं सर्वस्व समर्पित करायला त्या तयार आहे. का? कारण एक ध्यास, आणि तो म्हणजे कोणता? ध्यास स्वराज्याचा नाश गुलामीचा, ध्यास स्वराज्याचा नाश गुलामीचा, ध्यास स्वराज्याचा नाश गुलामीचा, रक्त अभिषेक सांडला. या या मातेने वीर अहिल्याने महाराष्ट्र घडविला. या या मातेने वीर अहिल्याने महाराष्ट्र घडविला. ती सर्वांचं एकत्रीकरण केलं, कारण तिला माहिती होतं ना हिंदुओं की जरूरत है ना मुसलमानों की जरूरत है, अच्छे राष्ट्र निर्माण हेतु अच्छे इंसान की जरूरत है. आणि ती माणुसकी तिने पाहिली आणि हे माणसं जोडण्याचं कार्य मात्र या अहिल्या देवींनी केलं. स्त्रियांनी मात्र फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरता मर्यादित न राहता, ते एकंदरीत सांगायचं झालं तर रांधा म्हणजे बनवा, वाढा, मुष्टी काढा, भांडे घासा, कपडे धुवा, बनवा, खाऊ घाला, इथपर्यंत महिलेला मर्यादित न ठेवता एक जगण्याची नवी दिशा दाखवली त्या राजमातेने. नारी अबला नहीं सबला हे दाखवून दिलं. नारी नहीं अबला है, इसे क्यों किया बदनाम है, मौका न तूने इसको दिया, देखा ना इसका रूप है, आदर्श देवी मान करे तू शक्ति इसको मांगता, यह भी समय आता कि अबला को सबल जब जग जानता. आणि अबला नाही तर सबला दाखवून दिलं. आणि म्हणून सांगेल, नारी निंदा क्यों करते हो, नारी है रतन की खान, जिस खान से पैदा हुए हैं. तुम्ही कोणी म्हणा, अशोक, विष्णू, प्रल्हाद, रामकृष्ण, हनुमान, अहिल्या, सावित्री, जिजाऊ, शिवबा, ज्ञानोबा, तुकोबा याच आईच्या उदरातून आले आणि ती ही एक नारी होती. म्हणून इथे बसलेल्या प्रत्येक माता माऊलींना सांगण्या, नारी अबला नाही. आणि म्हणून कधी संकट आलं तर डगमगून जायचं नाही. आणि कारण हे सगळी शिकवण अगदी आई वडिलांनी या अहिल्या मातेला दिली. आणि म्हणून म्हटलंय काय, आपल्या हिता जो असे जागता त्यांचे कोण धन्य आहे? आई वडील धन्य आहे. धन्य माता पिता,
धन्य माता पिता जया, धन्य माता पिता जया, हो धन्य माता पिता जया, धन्य माता पिता जया जिया. कुळी कन्या पुत्र होती ते सत्वे, कुळी कन्या पुत्र होती रे सत्विक. कुळी कन्या पुत्र होती ते सत्वे. देवा प्रदारिक वाटे देवा. वाटे देवा, वाटे देवा. कुळी कन्या पुत्र होती रे सत्विक, प्रदारिक वाटे देवा.
धन्य माता पिता तयाची या. आणि ज्या कुळामध्ये हे जन्माला आले त्याचा हरिक देवाला वाटतोय, मग आपल्याला वाटायला नको का हो?
आपल्याला देखील वाटायला हवा, कारण पती गेलेत, वीरमरण पत्करलं, त्यानंतर कालांतराने सासरे देखील गेले, जावई देखील गेले, आणि तरीही देखील ती राज्य सांभाळते, डगमगल्या नाही. म्हणून दुःख आलं तर खचून जाऊ नका, खचून जाऊ नका, तर नवा निर्णय घ्या आणि नव्या जोमाने मात्र मार्गक्रमण करा, निश्चित यश आल्यावर राहणार नाही. कारण अहिल्याबाईंनी मात्र सुखात नाही एवढं सगळं सहन केलं, जेव्हा दुःख आलं त्यानंतर गेलं. महाराणी अहिल्या झालेला कधी दुःखानंतर एवढंच नाही तर एक वेळचा प्रसंग आहे, रथात बसून पुत्र चाललेला आहे आणि त्या रथाने मात्र वासराला मारलं आणि रथ पुढे निघून गेलं. मागून त्या अहिल्या देवींचा रथ चाललेला आहे. लक्षात आलं वासरू मेलेला आहे, रक्तबंबाळ झालेला आहे, कोणी मारले, शोधा त्याला, शोधलं. आणि इकडे मात्र अहिल्या देवीने विचारलं, जर का जिवंत आईच्या बाळाला मारलं असेल तर त्याला शिक्षा काय द्यायला हवी? प्रत्युत्तर मिळालं की जसं ज्याने मारलं असेल त्यालाही तसंच मारलं पाहिजे. निर्णय घेतला अहिल्या देवींनी, जसं वासरू मेला तसं जो कोणी त्या वासराला मारणार असेल त्यालाही मरण येईल, त्यालाही तसंच मारायचं अशी शिक्षा द्यायला ठरवली. माहिती पडलं हे सगळं कृत्य घडलं कोणाकडून? अहिल्या देवींच्या मुलाकडून. मग आपलं आणि वर्ग पाहिलं नाही, एवढ्या न्यायप्रिय अहिल्या देवी होत्या, नाही बघितलं आपल्या वर्ग, स्वतःचा पुत्र का असेना सांगितलं आणा त्याला, त्या वासराला मारलं ना तसंच झोपवा त्याला. रथ नेला ना त्या वासराच्या अंगावरून, न्या रथ त्याच्या अंगावरून, भेद नाही केला, कारण सर्व जीव एक आहे हे दाखवून दिलं. आणि निघाल्या, कोणी जायला तयार नाही रथात बसून. जिवंत माणसावरून कोण रथ नेणार, कोणाची हिंमत होईना. शेवटी अहिल्यादेवी राजसिंहासनावर उतरल्या आणि बसल्या रथात आणि रथ मात्र चालला. काय अवस्था झालेली आहे की स्वतः आई मात्र मुलाला ही शिक्षा देते, मृत्यूदंड जणू देत आहे. कोणाला भावल्या तर गेला नाही, पण ज्या वासरू मेलं ना त्या आईला म्हणजे त्या गाईला मात्र हे भावल्या गेलं नाही. आणि ती गाय मात्र डबडबल्या डोळ्यांनी पुढे आली आणि त्या रथाच्या भोवताल फिरू लागली. कदाचित ती गाय देखील म्हणत होती, अगं अहिल्या नको एवढी निष्ठुर होऊस ग, झाल्या माझ्या पुत्रासोबत, पण तुझ्या पुत्रासोबत नको करू ग. आणि ज्या ठिकाणी हे सगळं घडलं त्या ठिकाणी त्या जागेला अजूनही ओळखलं जातं ते म्हणजे कोणता? आळे बाजार. त्या ठिकाणी गाय आडवी येऊ लागली आणि अहिल्याने मात्र बघा मागे पाहिलं नाही, का पुत्र का असेना शिक्षा द्यायची. म्हणून तर म्हटलं सुखी राहावी प्रजा म्हणून केली मुलाला सजा, द्यायला तयार होते सजा. का? कारण अशा नारी सैनिकाचा इतिहास नाही हो तुझ्या. हिच्यासारखा या अहिल्या देवींसारखी दुसऱ्या स्त्रीचा इतिहास नाही. किती कणखारपणे शत्रूंशी झुंजल्या. अनेक एवढंच नाही तर गरीब आले, गरीब जनतेला मात्र सन्मार्ग दाखवला, गोरगरिबांना समृद्ध केला, शेतकऱ्यांना त्रास व्हायचा त्यांचा पिकावरचा जो काही जाचा कर आहे तो कर मुक्त केला. पाणी नाही पाणपोया उभारल्या, पाणी नाही विहिरी काढल्या, तलाव काढले, बंधारे बांधले, घाट बांधले. एवढंच नाही तर मंदिरं जे उद्ध्वस्त केल्या गेल्या त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. बघा अनेक मंदिरं आहेत, त्यात प्रामुख्याने शिवमंदिर, या शिवमंदिरांचा परळी वैजनाथ, काशी, औंढा नागनाथ पासून तर हरिद्वार, मथुरा सगळ्या ठिकाणी कार्य केलं. किल्ले बांधले, गड किल्ले. एवढाच नाही तर प्रत्येक वेळेला कोणीही रुग्ण दारात आला तर त्याला मात्र या रुग्णाची सेवा करायला तत्पर राहायच्या. गाराणं घेऊन कोणी आलं तर आता गाराणं घेऊन कोणी आलं तर कोणी बसते का ऐकायला? कोणतंही राहू द्या ना, आता नाव घेणार नाही. कोणी राहू, सर्वसामान्य जनता जर का राजाकडे गेली गाराणं सांगायला, ऐकतं का? पण ती राणी मात्र अहिल्यादेवी सदैव तत्पर राहायची गाराणे ऐकायला. एवढंच नाही तर त्यांच्या शंकेचं निरसन करायच्या. चोरांना सुद्धा चोर शोधून त्यांना जी मत परिवर्तन केलं. चोरांना गायी दिल्या, म्हशी दिल्या, जमीन दिली आणि सांगितलं, बाबांनो हा मार्ग सोडा आणि हे दिलाय ना, राबा, कष्ट करा, निश्चित तुमचे सुखाचे दिवस आल्यावर राहणार नाही. अनेक कार्य या आई साहेबांनी केलं आणि तेव्हाच कुठं राजमाता राष्ट्रमाता म्हणून संबोधल्या गेल्या. आणि त्याचा हर्ष आपल्याला देखील झाला पाहिजे की आपल्या समाजासाठी आणि एवढं सगळं केलं. एक स्त्री असून आदर्श व्यक्तिमत्व ठरल्या आणि म्हणून ज्या कुळात जन्माला आले त्यांचा हर्ष देवाला वाटतो का? कुणी कन्यापुत्र होती जे सात्विक, सात्विक कन्यापुत्र तयाचा हरिक वाटे त्यांचा हरिक देवाला वाटतोय. गीता भागवत श्रवण करताय, अखंड विठोबाचं चिंतन करताय. देव कोणतेही असो, ग्रंथ कोणतेही असो, पण अध्यात्मशास्त्र एक आहे आणि ते शस्त्र आणि शास्त्र दोन्हीही आईसाहेबांनी हाती घेतले. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की अशा व्यक्तिमत्वाच्या, अशा कर्तृत्ववान, अशा आदर्शवान, अशा सर्व शक्तिशाली, मग ते स्त्री असो की पुरुष, तो भेद.